टर्कीची कंपनी एअरपोर्टचे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट त्याच्याकडे आहे. आपल्याकडे भारतात पैसे कमवून आणि आपल्या विरोधात ते पैसे वापरतात, म्हणून आज आम्ही आंदोलन केलेले आहेत. हा शिवसेनेतर्फे आंदोलन आहे. आमचे नेते माननीय एकनाथराव शिंदेजीच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन केलेलं आहे. त्यांना 10 दिवसाचा अल्टिमेटम दिलेले आहेत. जर 10 दिवसा आत त्यांनी कार्यवाही नाही केली तो हा आंदोलन उग्र आंदोलन करू आम्ही. तेवढा आम्ही त्यांना आज ताकीद दिलेली आहे की 10 दिवसात यांना तुम्ही हद्दपार करा, याचे ॲग्रीमेंट रद्द करा. त्यांनी 10 दिवसात ॲग्रीमेंट रद्द करण्याचे आश्वासन आज आम्हाला त्यांनी दिलेले आहे.
तुर्कीची कंपनी देशाच्या सुरक्षेला एक प्रकारे धोका पोहोचू शकते. मुंबई विमानतळ नेहमीच हाय अलर्ट असतो आणि या ठिकाणी ग्राउंडसाठी त्यांची कंपनी नेमण्यात आलेली आहे.
सेन्सिटिव्ह प्लेस आहे आणि अशा ठिकाणी अशी कंपनी काम.
ही कल्पना त्यांना आहे का आपल्या प्रशासनाला?
त्यांना कल्पना सगळेच होती आणि म्हणूनच आज आम्ही त्यांना ताकीद दिलेली आहे की हा भारताचा धोका आहे. त्या मालकच बाहेरचे आहेत आणि ते लोक आपले पैसे कमवून पाकिस्तानला मदत करतात, म्हणून आज आम्ही आंदोलन केलं आणि 10 दिवसांची मुदत दिली आहे. आज CP साहेबांशी बोलणं झालेलं आहे की थोडा लो अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम नाही झाला म्हणून आम्ही कमी लोक आलो आहे. जर 10 दिवसात त्यांनी कार्यवाही केली नाही तर 10,000 लोकांचा मोर्चा जी कंपनीवर घेऊन आम्ही जाऊ.
सर, आप ये बताएं कि तुर्की की जो जो कंपनी है सेलेबी, यहाँ पर ग्राउंड जीरो स्टाफ को मैनेज करती है, कई छोटी एयरलाइन कंपनियों का ग्राउंड स्टाफ मैनेज करती है, लेकिन यहाँ पर पैसा कमाकर ये पाकिस्तान को सपोर्ट कर रही है. क्या कहना चाहेंगे और क्या मीटिंग हुई आपकी?
हमारी मीटिंग यही हुई है कि जो कंपनी है वो अपने खिलाफ उनका देश पाकिस्तान को मदद कर रहा है और भारत में मुंबई में पैसा कमाकर हमारे विरुद्ध में पैसा खर्चा कर रहा है. इसके लिए आज हमारे नेता एकनाथ राव शिंदे जी के नेतृत्व में हमने मोर्चा लिया और एयरपोर्ट अथॉरिटी को हमने ताकीद दी है कि 10 दिन के अंदर इसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. अगर 10 दिन में कार्रवाई नहीं हुई तो 10,000 लोगों का मोर्चा हम एयरपोर्ट में लाएंगे और कंपनी को यहाँ से भगा के रहेंगे.
कई ऐसी कंपनियां हैं जैसे आकाशा एयरवेज है, टर्की एयरलाइंस है, बैंगलोर में और मुंबई में ये उसका ग्राउंड स्टाफ मेंटेन करती है. क्या कोई सीक्रेसी भी लीक की जा सकती है अगर ये यहीं पर काम करती रहेगी तो?
बिल्कुल लीक हो जा सकती है और आज हमने शुरुआत किया है. एकनाथ राव शिंदे जी साहब के नेतृत्व में पूरी मुंबई में ऐसे जितनी भी कंपनी है उसको हम ढूंढ के निकालेंगे.
सर, महाराष्ट्रामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी या तुर्की कंपन्या आहेत त्यांची लिस्ट आउट करून केंद्रीय स्तरावर याचा फॉलोअप केला जाणार.
100% मी पत्र मोदी साहेबांना देणार आहे, मुख्यमंत्री देवेंद्रजींना देणार आहे, एकनाथ शिंदे साहेबांना तर लिस्टच देणार आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मुंबईत एकही टर्कीची कंपनी आम्ही राहू चालू देणार नाही.